नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ही सोयावडी वापरून ना अगदी एक चमचा तेलामध्ये रेसिपी करणार आहोत. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आयत्या वेळेस तुम्ही बनवू शकता, अगोदर कुठलीच पूर्वतयारी न करता. मग आता ही कुठली रेसिपी आहे, चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत हे सोयावडी किंवा ह्याला सोया चंक्स म्हणतात, सोयाबीनसुद्धा म्हणतात. आता हे खूप कडक असतात बघा, त्याच्यामुळे आता आपल्याला का नाही हे भिजत ठेवायचे. लवकर भिजण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलं होतं आणि साधारण एक ग्लासभर इतकं पाणी घातलं आहे बघा. आणि सोयाबीन असे खाली जरा दाबून घ्यायचे. आता याच्यावरती झाकण ठेवून ना एक दहा मिनटं आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे सोयाबीन छान मऊसूत भिजले जातील. जे तुम्ही थंड पाण्यात भिजत घातलात तरीसुद्धा चालेल, पण जरा ही सोयावडी भिजायला वेळ लागतो बघा. मग गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे ना एकसारखी छान मऊसूत अशी ही सोयाबीन भिजली जाते आणि लवकरसुद्धा भिजली जाते बघा. म्हणून गरम पाण्यामध्येच हे सोयावडी जे आहे ते भिजत घालायचे. आता जो आपण कांदा चिरणार आहोत तो अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. आता मी इथं फक्त कोथिंबीर आणि कांदाच बारीक चिरून घेतला आहे बघा. अगदी तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठल्या भाज्या आवडतात त्या वापरू शकता. तोपर्यंत बघा इथं जे आपले सोया चंक्स किंवा सोयावडी आहे ते छान प्रकारे भिजले बघा. मी तुम्हाला इथं तोडूनसुद्धा दाखवते आणि ज्यावेळेस मी दाबते बोटाने त्यावेळेस तुम्हाला अंदाज येत असेल अगदी आतपर्यंत छान भिजले बघा. अगदी आतमध्ये आतमधला भाग जरा कडी कडक वाटत असेल तुम्हाला कठीण, तर आणखीन एक पाच मिनटं भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल, म्हणजे अगदी मऊसूच हे सोया चंक्स भिजले जातील. आता काय केलं, ह्या चाळणीवरती ना हे सगळे सोया चंक्स काढून घेतलेत. ह्या सोया वडीमधलं जे पाणी आहे ते आपल्याला दाबून दाबून असं पिळून काढायचं आहे बघा. जमेल तितकं, जरासुद्धा ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. हे छान प्रकारे भिजल्यावर ना मऊसूत होतात, त्याच्यामुळे ह्याच्यातलं पाणी काढणं सहजपणे येतं बघा. संपूर्ण पाणी जसं जसं मी काढेल का नाही सोया ह्या सोयावडीमधलं तसं तसं मी मिक्सरच्या जारमध्येच काढून घेतलेलं आहे बघा. म्हणजे आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत म्हणून. आणि जे पाणी निघालं सोयाचंक्सचं ते तुम्ही सूप करण्यासाठी वगैरे आवर्जून वापरा बरं का, खूप पौष्टिक असं पाणी. आता बघा ही सोयावडी मिक्सरला फिरून घेतली, अशी भरड भरडच ठेवायची बरं का हे सोया चंकची वडी, जास्त बारीक करायचं नाही, पाणी जरासुद्धा वापरायचं नाही. हे छान मऊसूत भिजल्यामुळे मिक्सरला सहजपणे हे वाटले जातात बघा. आता का नाही आपण मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेणार आहोत आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये का नाही एक छोटं वाटण करून घेऊयात. ते म्हणजे दहा ते बारा इतक्या लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार इतके हिरवी मिरची घातलेली आहे. अगदी तुम्ही ह्या वाटणामध्ये जिरं, आलं, कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आता आपण हा जो तयार केलेला ठेचा होता ना तो ह्या सोयावडीमध्ये घालून घेऊयात. अगदी तुम्ही नुसती आलं लसूणची पेस्ट घातलात तरीसुद्धा चालेल, किंवा जर तुमच्याकडे तयार अगोदरचा ठेचा असेल तोही इथं वापरला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला जो बारीक चिरलेला कांदा होता का नाही तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे. बारीक चिरली कोथिंबीर घालून घेऊयात. चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं, त्याचबरोबर पाव चमच इतके हळद, अर्धा चमच इतके धना पावडर, अर्धा चमच इतकं लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखट जरा जपून वापरायचं कारण हिरवी मिरचीसुद्धा आपण वापरली का नाही म्हणून. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला बेसनचं पीठ. तर बेसनचं पीठ इथं तीन चमच इतके घालत आहे बघा. पोहे खायचा जो चमचा असतो का नाही त्यांनी, आणि अगदी पाववाटी घातला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये घालत आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ हे दोन चमचे वापरले बघा.
अगदी सेम प्रमाण घेतलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे तीन चमचे बेसन पीठ आणि तीन चमचे तांदळाचे पीठ घेतलात तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी वापरायचं नाही, कारण सोया चंक्स हे भिजले असल्यामुळे ओलसर आहेत, त्याच्यातच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये खिसलेलं गाजर घालू शकता, बारीक चिरून शिमला मिरची, बारीक चिरून कोबी, ह्या भाज्या आवडीनुसार वापरू शकता. जसं आपण इतर पीठ मळतो का नाही अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. एक ह्यांचा गोळा करून घेतला आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज तर आलाच असेल. आपण इथं करत आहोत सोया कटलेट अगदी एक चमचा तेलामध्ये. सोयाबीन खाण्याचे तुम्हाला तर फायदे माहितीच असतील. सोयाबीन ना प्रथिनाचा उत्तम स्रोत आहे, त्यामुळे ना स्नायू बळकट करतात, हाडे मजबूत करते, हृदयाचे आरोग्य सुधारते, वजन नियंत्रण ठेवण्यास मदत करते, मधुमेह आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवते, तसेच झोप सुधारते आणि मानसिक आरोग्य राखण्यास मदत करते. म्हणून आहारात का नाही सोयाबीनाचा अवश्य समावेश केला पाहिजे, आरोग्यासाठी खूप असा फायदेशीर आहे. आणि सोयाबीनमध्ये का नाही कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे का नाही हाडे मजबूत करतात बघा. खूप फायदे सांगावे तितके कमीच आहेत, तुम्हाला तर माहितीच असतील, थोडक्यात इथं मी सांगितले. आता बघा हाताला थोडंसं तेल लावून घेऊन ना इथं कटलेट मी करून घेतलेत. अगदी लिंबाएवढा गोळा घ्यायचा, हातावरती थापून घ्यायचा आणि कडेने ज्या भेगा जातात का नाही त्या आपल्याला एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. आणि छान जसे आपण वडे करतो का नाही अगदी तसे हे कटलेट करून घेतलेत बघा. दिसायला देखील किती छान दिसतात बघा. आता का नाही आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर आपण घेतलेल्या सोयाबीनपासून ना अगदी नऊ इतके आपले हे कटलेट झालेत बघा. आता फ्राय करण्यासाठी इथं बघा मी पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये का नाही साधारण एक ते दीड चमच इतकंच तेल घातलेलं आहे. आपण कमीत कमी तेलामध्ये हे कटलेट करत आहोत. अगदी तुम्ही जास्तीचं तेल घालून फ्राय करून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण बरेच जण डाईटवर असल्यावर बघा तेलकट खात नाहीत, मग त्यांच्यासाठी आपण कमीत कमी तेलामध्ये ना ही रेसिपी करत आहोत. अगदी बघा जितके मावतात का नाही तितके हे कटलेट एका वेळेस ठेवून घेतलेत. आणि इथं जेवढे केले होते का नाही तेवढे सगळे, म्हणजे आपण नऊ केले होते ते नऊ सगळे पॅनमध्ये मावलेत. गॅस खाली बारीक ठेवायचा. हे का नाही आपण छान दोन्ही बाजूने रंग बदलूसपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आता बघा इथं मी थोड्याच वेळाने बघितलं तर फ्राय झाले का, तर आणखीन पाहिजे तसं फ्राय नव्हतं झालं, म्हणून इथं ना मी थोड्या थोड्या वेळाने हे पलटी करून बघत आहे. अगदी आता आपल्याला ह्याला फ्राय व्हायला वेळ लागणार आहे, कारण एकतर आपण कमी तेलामध्ये हे फ्राय करून घेतोय आणि शेवटी गॅस बारीक करूनच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, नाहीतर वरनं रंग येईल पण आतून कच्चे पिठूळ लागतील, खाण्यास तितके टेस्टी लागत नाहीत. त्याच्यामुळे ना मंद आचेवरती छान प्रकारे हे फ्राय करून घेऊयात. अगदी तुम्हाला आणखीन एक ट्रिक सांगते, म्हणजे जर तुम्हाला हे कटलेट छान कुरकुरीत हवे असेल तर काय करा, कॉर्नफ्लॉवरची स्लरी करा, त्याच्यामध्ये हे कटलेट डुबवून घ्या आणि ह्याला ना वरनं ब्रेड क्रममध्ये घोळून घेऊ शकता किंवा बारीक रवा असतो त्याच्यामध्ये घोळून ना मग तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. खूप छान कुरकुरीत असे होतात बरं का हे कटलेट. आता इथं मी फक्त हे फ्राय करून घेतलेत बघा. आता तुम्हाला इथं दिसलंच असेल, अगदी खाली गॅस बारीक ठेवून अर्धा अर्धा मिनिटांनी सतत मी पलटी करत राहते, म्हणजे ना दोन्ही बाजूनी छान प्रकारे हे फ्राय व्हायला हवं.
कुठेच कच्चं राहायला नको म्हणून. बघा तुम्हाला दिसत असेल रंग अगदी छान आलेला आहे. ह्या ह्या टाईपचा रंग येऊसपर्यंत का नाही आपल्याला हे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि बघा जर तुम्हाला वाटलंच तर कडेने थोडंसंच तेल सोडू शकता. आता फ्राय झालेले कटलेट खाली काढून घेतले आहेत, गॅस बंद करून घ्यायचे आपल्याला. आणि वाव, बघू शकता रंग किती छान सुरेख आलेला आहे बघा. अगदी संध्याकाळी मुलांना काहीतरी चटरपटर खायला हवं असतं किंवा सकाळी रोज रोज नेहमी नाश्ता काय करायचा आपल्यालासुद्धा सुचत नाही बघा. त्यावेळेस तुम्ही हे पौष्टिक कटलेट नक्कीच करू शकता. अगदी कमी तेलामध्ये होतात आणि अगोदर कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. फक्त तुम्हाला काही सोया चंक्स हे भिजत ठेवायचे आहेत. गरम पाण्यामध्ये ठेवलात तर लगेच भिजले जातात. म्हणजे आयत्या वेळेस तुम्ही हे कटलेट ना नक्कीच करू शकता. अगदी मुलांना सॉससोबत खायला दिलात ना तर फार आवडीने खातात बघा, नक्कीच करून बघा. मग आजची तुम्हाला ही सोया कटलेट कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.